चल ना लावू. आ इथं लावू आपण, म्हणजे नेटला जाळीला जाईन हे झाड. इथं लावूयात आता. इथे दिसलं एक नवीन झाड, लावलं नव्हतं तरी पण बघा इथं आले लाजळूचं झाड. वाव, नव्हतं कुठं, आलं असेल कशात तरी बी खतात वगैरे आल्यात. इथे लावते कृष्ण कमळची दोन झाडे एकत्र. अंजीरचं झाड कुठं लावू? खूप गर्दी झाली झाडांची. नवीन झाड, आता पाऊस पण चालू आहे, आली पण पाहिजे. बघा दिवसेंदिवस बगीचा कसा होतोय. कुत्र्याने काय केलंय, झाडं उपटली. हे बघा पेरली को ही तुळस पेरली. आता हे झाड कुठं लावू? अंजीरचं झाड आहे हे बघा सुंदर. आणि लावलं ना मातीत तर खूपच छान येईल, पण त्याला जागा शोधते आता कुठं लावायचं, कारण लय झाडं झालेत आता. आणि असे बघा गुलाबाच्या झाडांना हवा ऊन लागत नाही. नागिनीचा वेल खूप सुंदर फुटला, त्याला ना वरती लावा लागेल. हे बघा सुंदर असे फुलं आलेत बगीच्यातले. ही सारी तुळशीचाच बगीचा आहे जास्त. बघा किती सुंदर फुटलंय. घरचाच उपाय केला तर झाडाला छान असा. आपण जे ताक हलवतो ना दही, त्या दह्याचे ताक मी सगळे झाडांना टाकलेले. बघा किती सुंदर फुटवे फुटलेत सगळी झाडं. हे पहा त्या दिवशी व्हिडिओमध्ये बघा कसं दिसत होतं नागिनीचा वेल, आणि आता बघा. आणि पानं वगैरे सगळे कीड वगैरे जाते त्यांनी. सुंदर असे मोठी मोठी पानं झालेत त्याची, एकदम स्वच्छ. खूप भारी उपाय आहे. आपलं दही हलवलं की त्यात एक लिटर म्हणजे एक तांब्या ताकामध्ये पाच लिटर पाणी घ्यायचं आणि सगळ्या आपल्या झाडांना ओतून द्यायचं. खूप छान असे झाडं फुटतात. गोकर्णीचं झाड पण खूप सुंदर फुटले. वाव, फुलं आलेत त्याला, बघ ना किती सुंदर आलेत. हे बघ खूप छान आहे. ह्या फुलांचा काढा करून पेलं ना तरी खूप छान असतं. आता नाही काय झालंय, तू लय तुळस झाली, त्याच्यामुळे झाडं कुठं लावतेच कळा नाही मला. अंजीरचं झाड कुठं लाव, कुठं जागाच नाही तिकडं. बाहेरच्या बाजूनी, बाहेर नको बाळा, आतनं लाव, आतनं आतनं लावा लागेल ना. जास्वंद बघ किती छान फुटली. कुठं सगळ्यात जास्त तुळसच झाली बगीचा. त्याचे झाड लय मोठे मोठे झालेत ना, आणि त्या दिवशी मी हे टाकलेलं ना ताक, त्याच्यामुळे तर अजूनच छान आले सगळे झाड. हे पांढरे फुलं बघ किती छान आलेत. कुठं वांग्याची झाडं पण चांगले आहे. इकडे तुळस लय आहे ना बाळा, मग तुळशीची झाडं निघतील ना. कुठं
हा ये पाईप ते नारळ ठेवलं.
हे बघ कुत्रं बसलेलं, त्यांनी काय केलं तुळशीच्या झाडांना. ओके तर एक तर उपटलंच, राणी बसते ना इथं. इथं सगळी तुळस आहे बाळा. इथं लाव का? इथलं सगळं साफ करावं लागेल आता, मग इथं लावते. अंजीरचं झाड मोठं होतं ना, मग एका बाजूलाच लावावं लागेल. खूप मोठं होतं ना अंजीरचं झाड, एका साईडलाच लावावं लागेल, कारण त्याला असं मोठं झाल्यानंतर गर्दीत काही कामाचं नाही. चला अंजीरचं झाड लावते मग पहिलं. कुठं आहे कुदळ? चल मग आपण दोघं काढून, तिथलं नारळ वगैरे काढते, मग खांदू माती काढ. लय नाही मोठा खड्डा खांदायला लागणार, पाऊस आलेला आहे ना, लगेच होईल ती. आणि ह्या वातावरणात पाऊस पण, झाड पण चांगलं फुटेल. बाद झाली गाडी खायची, चल लावून घेऊ. हेल्प करणार आहे नारळ लावू लागणार आहे ना नक्की? हा चल मग.
गाडी बघ कशी
शाळेत ना आलं की गडीभर गाडी खेळाशिवाय का आमच्या गाड्याला दम नाही निघत. आता थोड्या वेळाने चार वाजता अभ्यासाला बसल. जागा करते ना. सगळे नारळाचे नारळ आणून ठेवलेत ना पडलेले इथं. ते अंजीरचं झाड लय मोठं होतं ना, मग गर्दीत काय करतो त्याला लावून.
कोणते कोणते झाडे लावले आपण एवढ्यात?
हा,
कोणते कोणते झाडे लावले?
लय प्रकारची लावली.
लावले ना. आणि तुळशीचे बघ न लावताच किती आले बगीच्यात. झेंडूची झेंडूची पण नव्हती लावली, ते पण आपले देवाची फुलं टाकली की येतात. हे अंजीरच लावू फक्त आणि कृष्ण कमळ आणि ते रिद्धी सिद्धीचं त्याला जागा करावं लागणार. तिथे करू.
झालं का खांदून?
नाही ना, खडसलेत. मोबाईल गोल फिरतोय.
आहे का? अयो,
हे लावून घेऊ आता. इथे लाजाळूचं झाड पण आले.
कुठलं कुठलं झाड लावती?
हे आहे का कृष्ण कमळ लावते, दोन्ही एकत्र लावणार आहे. ते
जाईजुई का रिद्धी सिद्धी?
रिद्धी सिद्धी दुसरी ती कृष्ण कमळ आहे बाळा.
हा का?
तुझं पुदिना किती छान वास येतो.
वाव
पाणी पावसाळा कसं झालं
वाव, ते लाल माती कुठून आणतात लावायला?
ते असते लावतो नर्सरीवाल्यांच्याकडे असते. दोन्ही एकत्र लावते. फुलं आली ना त्याची लाल आणि निळ्या कलरची एकत्र किती छान दिसते. त्याचं वेल छान ह्याच्यावर जाईल ना. गांडूळ पण आहे, मुंग्या पण आहेत का तुला?
लय मुंग्या आहेत.
हम्म.
लागलं बी होय.
खड्डा ह्याला लय लय मोठा खड्डा, ते मोठे थोडे वेल झाले का ह्याच्यावर लावून देईल मग झालं. हा इथं बघ लाजळवाली, लाजळ लावली पण नव्हती.
काय काय झाड बिना लावताच आल्यात.
हा पण आता एक महिना पण नाही झाला खुरपल्याला, लगेच गवत आले. पाऊस गवत सारखं चालूच आहे.
हात करा ये ना लागलाय हो.
हम्म अखे झाड लावले आता. लांब घे जरा, चल लांब घे ना. हे झाड लावून झाले आता दोन एकत्र, कृष्ण कमळाचे लाल कलरचं आणि निळ्या कलरचं झाड एकत्रच लावले. आता या थोडंसं वाढलं ना असं लावून देईल. आता दुसरं झाड लावते.
गौकर्णक तर किती भारी आले.
त्याला फुलं बघ किती छान आले.
हो का?
हे अंजीरचं झाड आता रद्द झाले, ते लावायचं बाहेर न लावते ही झाड.
गौकर्णक
हे पुढं नेतो मोबाईल मला, त्याच्यामुळे पटत नाही तुझं व्हिडिओ काढायचं.
आता परत इकडं गेली. इकडून काय यायचंय? ते टाकी मागणं तिथं लावायचंय का?
हम्म इथं लाव.
तिथं बाहेर ना किचन गार्डन मध्ये.
किचन गार्डनच्या बाहेर लावते, जागा नाही तिथं. कुठं पण काढ. खड्डा
इथं लावायचंय का?
खड्डा खाल्ला पावसामुळं त्याला लगेच लागून निघाल. त्या साईडला जागा नव्हती ना की ते बघ कृष्ण कमळ लावले की इथं.
दोन दोन आहेत ना.
हा एकत्र लावलेले ना. आता रिद्धी सिद्धीचं जागा चॉईस करावं लागेल.
एक तर लय गिचमिड काला झालाय झाडांचा.
फोटो काढ.
राणी बघ,
इथं बघा राणी. राणी खड्डा खानती कुठं पण.
राणी राणी राणी
राणी राणी आता झाडावर पाहिजे देत वाचलं. इथं लावलंय का? कुठलं झाड आहे ती?
अंजीर
लागतं का पण?
मग लावले म्हणल्यावर लागणारच ना. ती राणी बघ, राणी बघ
राणी हो का इथं खड्डा खांदायला. राणी उठ उठ. नाही तिथं झाड नाही, खड्डा नाही खांदला, बसली.
बसली का?
हा.
कुठं?
<laughs> आता पार लांबून यायला.